आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यात आधी सर्वांना ओम नमः शिवाय. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की शिवपिंडीवरती आपण कोणत्या गोष्टी वाहिल्यामुळे आपल्याला त्याचं फळ काय मिळतं. कारण बघा, आपल्याला भरपूर समस्या असतात, कोणाला काहीही असू शकते, आर्थिक प्रॉब्लेम असू शकतात, शारीरिक प्रॉब्लेम असू शकतात किंवा अभ्यासामध्ये प्रॉब्लेम असू शकतात, नोकरीमध्ये प्रॉब्लेम असू शकतात, धनाच्या रिलेटेड असू शकतात, स्वास्थ्याच्या रिलेटेड असू शकतात. तर या प्रत्येक प्रॉब्लेमसाठी किंवा प्रत्येक समस्येसाठी आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती त्याप्रमाणे मी जे सांगते त्या वस्तू व्हायच्या आहेत. तुम्हाला जी समस्या असेल ती वस्तू तुम्ही त्या महादेवाच्या पिंडीवरती दर सोमवारी शिवालयात जाऊन वाहा किंवा मग तुमच्या घरच्या पिंडीवरती तुम्ही या वस्तू सातत्याने दर सोमवारी वाहत चला. तुम्हाला त्याचा फरक जाणवेल किंवा तुमची जी समस्या आहे ती तुम्हाला कमी झालेली जाणवेल. आता या गोष्टी किंवा ही वस्तू महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करत असताना तुम्हाला तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे किंवा जी समस्या आहे ती भोलेनाथांपाशी मनामध्ये बोलून दाखवायची आहे आणि त्यासाठी आम्हाला मार्ग सुचू दे सुचू द्या किंवा आमच्या या समस्येसाठी एखादा मार्ग सुचू द्या अशी प्रार्थना करायची आहे. तर बघा, सगळ्यात आधी जेव्हा जेव्हा तुम्ही कोणतीही गोष्ट महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करा, सगळ्यात आधी आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. स्वच्छ पाण्याचा अभिषेक भगवान शिवशंभो शंकरांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे कोणतीही तुम्ही वस्तू महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करा, पण त्याच्या आधी तुम्हाला पाण्याचा जलाभिषेक हा करायचाच आहे. तर बघा, महादेवाच्या पिंडीवर जेव्हा तुम्ही पाणी पाण्याचा अभिषेक करता तेव्हा ते खूपच शुभ मानले जाते. तुम्ही दर सोमवारी महादेवाच्या पिंडीवरती असा जलाभिषेक नक्की करत चला. आणि येणारी जी महाशिवरात्र आहे किंवा श्रावणी सोमवार आहे त्यावेळेस तर आपण हा जलाभिषेक करतोच करतो, पण दर सोमवारी देखील आपल्याला न चुकता महादेवांच्या पिंडीवरती जलाभिषेक करायचाच आहे. तर बघा, जर आपण महादेवाच्या पिंडीवरती कच्चे तांदूळ वाहिले तर आपल्याला धन धान्य संपत्ती याच्यामध्ये वाढ झालेली दिसते. बघा, काही जणांना खूप प्रॉब्लेम असतो, कितीही कष्ट केले तरी त्याचं फळ मिळत नाही, योग्य असा मोबदला मिळत नाही. तर त्यांनी काय करायचं आहे, तर दर सोमवारी कच्चे तांदूळ घ्या आणि शिवालयामध्ये जावा आणि तिथे महादेवाच्या पिंडीवरती हे अर्पण करा किंवा वाहा.
शिवालयात जाणं शक्य नसेल तर आपल्या घरच्या पिंडीला जलाभिषेक करून असे तांदूळ तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती व्हायचं आहे आणि मनातली तुमच्या इच्छा नेहमी बोलून दाखवायची आहे. याने निश्चितच तुमच्या धनामध्ये, संपत्तीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर तुमची जे समस्या असते धनाच्या रिलेटेड ती कमी होते. आता जेव्हा तुम्ही जवस महादेवाच्या पिंडीवरती वाहता तेव्हा ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या कुठल्याही बाबतीतल्या असू द्यात त्या सुटतात. मग तुमची धनाच्या बाबतीतली काही समस्या असू द्यात किंवा अभ्यासाच्या बाबतीतल्या असू द्यात, नोकरीच्या बाबतीतल्या असू द्यात, कोणतीही समस्या असू द्यात, जवस घेऊन तुम्ही जर शिवलिंगावरती ते अर्पण केलं आणि तुमची समस्या बोलून दाखवली, सातत्याने तुम्ही हे केलं तर तुमचे हे ज्या समस्या आहेत त्या लवकरच सुटतात. असं मानलं जातं की जर आपण तीळ महादेवाच्या पिंडीवरती अर्पण केलं तर जे काही आपल्या हातून नकळतपणे काही कृत्य घडत असतं, काही आपण समजा नकळतपणे अनेक हजारो जीवजंतू आपण मारल्या जातात आपल्या हातून, तर यापासून पापांची मुक्तता आपल्याला जेव्हा आपण तीळ शिवलिंगावरती वाहतो तेव्हा या पापांपासून मुक्तता मिळते आणि पापांचा नाश होतो असं मानलं जातं. त्याचबरोबर जेव्हा आपण शिवलिंगावरती गहू वाहतो तेव्हा आपल्याला संतती प्राप्तीसाठी जर प्रॉब्लेम असतील, काही समस्या असतील तर त्या सुटतात आणि आणि संतती प्राप्ती होते. त्यामुळे समजा बाळ होण्यामध्ये, संतती प्राप्तीमध्ये काही समस्या असतील तर तुम्ही दर सोमवारी शिवलिंगावरती शिवालयात जाऊन किंवा घरी शिवपिंडीवरती गहू अर्पण करायला अजिबात विसरू नका. पण लक्षात ठेवा, आधी तुम्हाला जलाभिषेक हा करायचाच आहे. आपल्या घरामध्ये, संसारामध्ये सुख समृद्धी नांदावी असं कोणाला वाटत नाही. जर आपण शिवलिंगावरती दर सोमवारी दूध आणि साखर हे अर्पण केलं, त्याचा अभिषेक शिवपिंडीवरती केला तर आपल्या घरामध्ये, संसारामध्ये अखंड सुख समृद्धी येते आणि भगवान शिवशंभो शंकरांची कृपा होऊन आपल्या घरामध्ये, संसारामध्ये अखंड सुख समृद्धी नांदते. तर पुढे बघूया, जेव्हा आपण जल अर्पित करतो शिवशंभूंच्या पिंडीवरती किंवा जलाचा पाण्याचा जेव्हा अभिषेक करतो तेव्हा आपल्याला सर्व प्रकारची भौतिक सुख मिळू शकतात. त्यामुळे शिवशंभूंच्या पिंडीवरती जलाचा अभिषेक आपल्याला करायचाच आहे. जेव्हा तुम्ही तूप शिवपिंडीवरती अर्पण करता किंवा फक्त तुपाचा अभिषेक शिवपिंडीवरती करता तेव्हा जर तुम्हाला काही शारीरिक समस्या असतील, काही व्यंगत्व असेल, काही समस्या असतील, आजारपणाच्या रिलेटेड काही समस्या असतील तर त्या समस्या दूर झालेल्या तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये जाणवतात. जर तुम्हाला अशा समस्या असतील शरीरा रिलेटेड तर तुम्ही शुद्ध गाईचं तूप जे असतं त्याचा अभिषेक शिवपिंडीवरती तुमच्या घरातल्या पिंडीवरती करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या मुलांना अभ्यासामध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा मुलं अभ्यासाला कंटाळा करत असतील, त्यांची प्रगती अभ्यास करून देखील कष्ट करून देखील होत नसेल तर तुम्ही जर उसाचा रस शिवपिंडीवरती अर्पण केला किंवा त्या उसाचा रसाचा जर अभिषेक शिवपिंडीवरती केला तर मुलांच्या प्रगतीमध्ये वाढ झालेली दिसेल. त्याचबरोबर मुलांची जी बुद्धी आहे ती तुम्हाला थोड्या दिवसांनी जरासं त्यांच्या एक्झाम्समध्ये वगैरे मार्क्समध्ये फरक पडलेले दिसेल आणि मुलांची प्रगती झालेली तुम्हाला दिसून येईल. तर दर सोमवारी तुम्हाला असा उसाचा उसाच्या रसाचा अभिषेक करायचा आहे, ज्याने तुमच्या मुलांची प्रगती होऊ शकते. आता पुढची गोष्ट म्हणजे समजा तुम्ही तुम्हाला मधुमेहाचा आजार असेल म्हणजेच डायबेटीसने तुम्ही त्रस्त असाल तर दर सोमवारी न विसरता तुम्हाला शिवपिंडीवरती मधाचा अभिषेक करायचा आहे, मधाने अभिषेक करायचा आहे. आणि हा अभिषेक करत असताना तुमची जी समस्या आहे ती बोलून दाखवायची आहे शिवशंभूंना आणि त्याच्यातून आम्हाला मार्ग द्या असं सांगायचं आहे. तर असा जर मधाचा अभिषेक तुम्ही शिवपिंडीवरती केला तर मधुमेह म्हणजेच डायबेटीस या आजारापासून तुम्हाला मुक्तता मिळण्यामध्ये मदत होईल किंवा त्या आजारा त्या आजाराचा जो प्रभाव आहे किंवा त्यापासून होणारा जो त्रास आहे त्या तो कमी झालेला तुम्हाला दिसेल. पण तुम्हाला दर सोमवारी असा अभिषेक करायचा आहे. तर या काही गोष्टी होत्या ज्या मला तुम्हाला सांगायच्या होत्या की कोणत्या समस्येसाठी तुम्ही कोणता अभिषेक शिवपिंडीवरती केला पाहिजे. जर तुम्ही असं दर सोमवारी केलं तर तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेममधून समस्येमधून सुटका मिळालेली दिसेल. आणि पण हे उपाय किंवा असा अभिषेक तुमच्या समस्येसाठी तुम्हाला दर सोमवारी न चुकता करायचा आहे. तर हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, म्हणजे जर त्यांच्या समस्या असतील, त्या सुटण्यासारख्या असतील, त्यांना मार्ग मिळत नसेल तर या व्हिडिओमुळे त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल, त्यांच्या समस्या सुटतील आणि हा व्हिडिओ आपला युजफुल ठरेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.